अगं वाडकी लय भूक लागली ग.
काय देऊ तुम्हाला? ठेचा देऊ का पिठलं देऊ?
ठेचाच दे ग.
ठेचा देऊ
हम्म. वा वा वा, किती मस्त केलाय ग.
हा, खावा. कोण आहे का?
कोण आहे ग?
काय माहिती.
बघ जा बरं कोण आहे, बघ जा बरं.
कोण पाहिजे? तुमचा नवरा आहे का? माहिती की तुमच्या नवऱ्याचा नंबर पाहिजे मला. अहो कोण तर आलंय तुमच्याकड, या बाहेर.
तुला किती वेळा सांगितलं नंबर पाहिजे? आमच्या गल्लीत नव्याण्णव घर आहेत, सत्तर वेळा तू येऊन गेली, एकोणसत्तर वेळा सांगितलंय. माझ्या बायकोन पण सतरा वेळा सांगितलंय. यासारख्या अशा एकोणतीस येऊन गेल्या त्या, तरी पण मी तुझ्या नादी लागणार नाही. हम्म, चल काय.
बाई तुम्ही किती चांगलं आहे हो, सचिनला नंबर दिला नाही बरं केलं.
मग तुझ्या माझं किती प्रेम आहे माहित आहे तुला?
लय प्रेम आहे माझं.
आप जो मेरे मीत न होते.
आणि तुम्हाला कॉफी करू का चहा करू?
कापीच कर कापीच.
कॉफी करू?
हा, मी तिकडे जाते, येतो लवकर घे ना.
धरा कॉफी आणली तुम्हाला.
छान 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 छान.
बाई तुम्ही किती प्रेम करताय हो माझ्यावर.
वेळ आहेस का तू? तुझ्याशिवाय मी आयुष्यात कुणाचा विचार करत नाही माहिती का?
होय का?
हम्म.
फोन कोणाला वाजतोय हो?
बघ
हॅलो हॅलो, कोण पाहिजे? हॅलो हॅलो, आता मी फोन उचलल्यावर बोलत नाही कोण. काय कोणास
कोण होत?
कोण होतं कोणास कोणसाठी कोणास? मी हॅलो म्हणले की हॅलो म्हणते, पुन्हा फोन बंद करते.
जा दे, ते माझ्या कामाचं असेल कोणतरी. जा तू विचार सोड.
जाऊ द्या, माझं धुणं राहिलं, मी धुणं धुती आणि मी हात मारते, पण आज मला कपडे वाळू घालावे.
बघ जाते.
वर घालायचे कपडे.
अहो इकडे अहो, झाली कपडे धुवायची. हो, काय झालं?
मला लय कसं व्हायलाय, माझ्या छातीत लय धडधड करायला लागले, मला लय भ्या वाटायला लागले.
आता बाय, आता चांगलं होता की लगेच काय झालं काय की?
तुझा परकर वाळू घालताना शेजाऱ्यानं बघितलं, माझी पाग आबरू गेली. माझ्या छातीत लय धडधड करायला लागलंय, माझ्या छातीत दुखायला लागलंय. जाऊन झोपतो जरा. अगं तू कशाला आली? बायको मला मारून पापडी करून नळी बनवल माझी, पण माहितीच काय तर करत बसली. तू कशाला आली?
अहो कशाला भेटताय, मी हाय की तिची खिचडीच बनवती, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
एक तरफ है घर वाली, एक तरफ बाहर वाली.
काय तुम्हाला खिचडी देऊ?
हं.
एक तरफ है घर वाले, एक तरफ बाहर वाले.
अगं, चपला तर घेऊ दे, चपला तर घेऊ दे.